मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर अकोला शहरात पतंगोत्सवाचा रंग चढू लागला आहे. शहरातील विविध भागात पतंग, मांजा आणि रीलचे स्टॉल थाटले असून बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. अकोला शहरात मकरसंक्रांतीचा उत्साह सर्वत्र दिसून येत आहे. रंगबिरंगी, आकर्षक नक्षीदार आणि विविध आकारांच्या पतंगांनी बाजारपेठा सजल्या असून पतंगप्रेमींमध्ये खरेदीची लगबग सुरू आहे. लहान मुलांपासून तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिक पतंग खरेदीसाठी स्टॉलवर गर्दी करत आहेत. स्थानिक विक्रेत्यांनी खास स्पर्धात्मक पतंग, मजबूत दोऱ्या, रील आणि विविध प्रकारचा मांजा उपलब्ध करून दिल्याने ग्राहकांचा उत्साह अधिक वाढला आहे. काही ठिकाणी पारंपरिक पतंगांसोबतच नव्या डिझाईन्सचे पतंगही आकर्षण ठरत आहेत. मकर संक्रांतीच्या सणानिमित्त पतंग उडवण्याची परंपरा जपली जात असून शहरातील बाजारपेठांमध्ये सणाचा उत्सव, रंग आणि जल्लोष अनुभवायला मिळत आहे. मात्र नागरिकांनी सुरक्षिततेची काळजी घेत पर्यावरणपूरक मांजाच वापरावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.